असे पैसे वाटून विकास थोडीच होणार आहे. आम्ही टॅक्स भर जातं, रवी, मुसळ, झाडू, राख, शेण सारवण, चूल, खलबत्ता, न्याहारीच्या भाकरी, शेतावर बांधून न्यायच्या भाकरी, आंघोळी, धुनी भांडी, गाई म्हशी, सरपण. तुम्हाला काय वाटतं, एकटा पुरुषच शेतातली सगळी कामं करतो? जवळपास सत्तर टक्के शेतातली कामे या आपल्या महिलाच करत असतात बरं. आपल्या महिलांसाठीची गाजावाजा झालेली एकच योजना आपल्याला माहीत आहे. पण पुढे ज्या योजना सांगते त्या तुम्ही अगोदर ऐकल्या होत्या का? शासनाने आपल्याला तर लाडकी बहीण बनवलं, तसं शासनाने देखील आमचे लाडके भाऊ बना म्हणजे झालं. काय बाई, तुमच्या अकाउंटात आले का पैसे? आणि तुमच्या शेजारणीच्या आले होय? माझ्या तर अकाउंटमध्ये नाही आले अजून. टी व्हीवर तर सांगत होते पाठवले पैसे म्हणून. आता उद्या पहिले यांना बँकेत घेऊन जाते आणि कुठं अडकले पैसे बघून येत. शासनाने योजना आणल्यापासून बायकांमध्ये ह्या अशा चर्चा बऱ्याच दिवसापासून चालल्या आहेत. प्रत्येक महिला आपल्या आजूबाजूच्यांना, नातेवाईकांना फोन करून करून विचारतात की तुमचे पैसे आले का? कसं आहे ना, मुळात बाईच्या जातीला या छोट्या छोट्या गोष्टींचं कुतूहल असतंच. काही उच्चभ्रू लोकांना ही योजना वगैरे हास्यास्पद वाटते. ते म्हणतात, काय या बायका पण ना हजार पंधराशे रुपयांसाठी बँकेच्या लाईनीत तासन तास उभे असतात. काही जण म्हणतात, असे पैसे वाटून विकास थोडीच होणार आहे. आम्ही टॅक्स भरतो, त्यातूनच हा शासन हा पैसा वाटतोय. काही जण म्हणतात, शासन जर असाच पैसा वाटत सुटलं तर शासकीय खजिना रिकामा होऊन जाईल. या सर्व गोष्टी काही प्रमाणात बरोबर आहेत. पण तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का? या योजनेमुळे सहसा बँकेत कधीही न जाणारी, बँकेत कधीही न दिसणारी आपल्या खेड्यातील महिला, अगदी आजीबाई सुद्धा या योजनेच्या बहाण्याने का होईना बँकेत जायला लागली. अहो, काही महिला तर पैसे नवऱ्याच्या हाती लागू नयेत म्हणून ए टी एम कार्ड पण वापरायच्या शिकल्या. मुळात योजनेला तुम्ही नावं ठेवू शकता, शासनावर टीका करू शकता, पण काही बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी अशा आहेत ज्या आपल्या समोरच येत नाहीत. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्राच्या अत्यंत दुर्गम भागात किंवा आदिवासी भागात पुरुष मजुराला सकाळी नऊ दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत उन्हातान्हात राब राब राबवून जेमतेम पाचशे रुपये एवढा रोजगार मिळतो. आणि महिलेला महिलेला किती मिळतो माहिती आहे का? साडेतीनशे ते पाचशे रुपये. फक्त आपल्यापुरता आणि आपल्या आजूबाजूचा विषय सोडून द्या, तर अशा घरामध्ये जर शासकीय योजनेमार्फत जर काही पैसे आले तर त्यांची त्यांना किती मदत होत असेल याचा विचार करा. आणि हो, असे पैसे वाटून काय विकास वगैरे होत नाही हे पण बरोबर आहे. पण आज ना उद्या कदाचित याच पैशाचा एखाद्या राजकारणाने आपला खिसा भरला तर? आणि तसंही शासन अर्थकारण सांभाळूनच करतंय ना सगळं. शासनाने देखील आता नोकरी करणाऱ्या अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना यातून वगळलं आहे. मग मिळू द्या ना आपल्या गोरगरीब खेड्यातील महिलांना थोडेफार पैसे, काय फरक पडतो? तसंही आपल्या खेड्यातील महिलांचे योगदान आपल्या कृषी संस्कृतीला किती आहे माहिती आहे का?
त्या अगदी पहाटेपासूनच अंगात आल्यासारखं अपुऱ्या झोपेने आलेली गुंगी सांभाळत पाण्याने भरलेले एकावर एक ठेवलेले दोन तीन भांडे भल्या पहाटे डोक्यावरून आणायचे. चुलीवर दूध तापवणं, विरजण घालणं, मुलांच्या पहाटेपासूनच्या किरकिरी, सासूने काढून ठेवलेल्या दळणाच्या आवाजाने सकाळच्या कामाची सुरुवात होते. जातं, रवी, मुसळ, झाडू, राख, शेण सारवण, चूल, खलबत्ता, न्याहारीच्या भाकरी, शेतावर बांधून न्यायच्या भाकरी, आंघोळी, धुनी भांडी, गाई म्हशी, सरपण, हे झालं सकाळचं काम. संध्याकाळी परत गुरंढोरं गोठ्यात बांधणे, संध्याकाळचं म्हशीचं आंबोण, गाईचं दान, पुन्हा एकत्र कुटुंब असेल तर सात आठ जणांचा स्वयंपाक. चुलीपुढं लोटणं, लाटणं, थापणं, वैरण हाटणं, पाखडणं, निसणं, याशिवाय पाहुणे रावळे, उन्हाळ्यातील हजार कामं, पापड बिपड, खारोळ्या, कुरडया, शेवया, सांडगे, लोणची, लग्न, गौर, पानोड, नागपंचमी, वारंवार डोकावणारे विधी, उत्सव, दिवाळी. या आदिम नारी नृत्याच्या तालावर तर आपली सगळी कृषी संस्कृती दहा हजार वर्ष डोलत आली आहे. तुम्हाला काय वाटतं, एकटा पुरुषच शेतातली सगळी कामं करतो? जवळपास सत्तर टक्के शेतातली कामे या आपल्या महिलाच करत असतात बरं. आणि शहरात तर ऑफिसची सर्व कामे सांभाळून या महिला घरची देखील सर्व कामं करतात. त्यामुळे तसं पाहिलं तर आपल्या देशातील सर्वच महिलांकडे कष्ट करण्याची क्षमता पुरुषांपेक्षाही थोडीफार जास्तच आहे. फक्त महिलांना योग्य दिशा दाखवणं गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, या पैसे देणाऱ्या योजना आज ना उद्या बंद होतील हे नक्की, पण महिलांना खऱ्या अर्थाने जर सक्षम करायचं असेल तर शासनाने विशेषत्वाने ग्रामीण महिलांसाठी प्रत्येक ग्रामपंचायतीच्या शाळेमध्ये महिलांना त्यांच्या शिक्षणानुसार वेगवेगळे स्किल शिकवण्यासाठी एखादी प्रभावी योजना तयार करायला पाहिजे आणि त्यांच्या स्किलनुसार त्यांच्या हाताला काम दिलं पाहिजे. आपल्या महिलांसाठीची गाजावाजा झालेली एकच योजना आपल्याला माहीत आहे, पण पुढे ज्या योजना सांगते त्या तुम्ही अगोदर ऐकल्या होत्या का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. जसं की वन स्टॉप योजना, जी महिलांवरील घरगुती हिंसाचार, अत्याचार, आर्थिक छळवणूक तसेच समाजाकडून होणारा त्रास अशा संकटांसाठी त्या महिलेस तिच्या बारा वर्षापर्यंतच्या मुलाबाळांसह वैद्यकीय उपचार, पोलीस सहाय्य, कायदेशीर सुविधा, तात्पुरता निवारा या सर्व प्रकारच्या सुविधा मिळवून देण्यासाठी मदत करते. शक्ती सदन योजना, विधवा महिला, कुटुंबाने दुर्लक्षित केलेल्या सामाजिक व आर्थिक पाठबळाशिवाय राहणाऱ्या महिला, नैसर्गिक आपत्तीमध्ये बेघर झालेल्या महिला, अनैतिक व्यापारातून सुटका केलेल्या महिला व मुली, लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या महिला व मुली यांना शक्ती सदनमध्ये तात्पुरती सोय असून किमान तीन वर्ष त्या स्त्रीला तेथे राहता येऊ शकते.
Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana. या योजनेअंतर्गत गरोदर व स्तनदा मातेस महिन्यातून पंचवीस दिवस पौष्टिक आहार दिला जातो. सहा वर्षापर्यंतच्या बालकांना देखील पौष्टिक आहार दिला जातो. राज्यगृह, संरक्षणगृह, शासकीय महिला वसतिगृह, स्वयंसेवी आधारगृह या योजनेअंतर्गत सोळा ते साठ वर्ष वयापर्यंतच्या निराधार, निराश्रित, कुमारी माता, संकटग्रस्त व अत्याचाराला बळी पडलेल्या महिलांना आश्रय, संरक्षण व मूलभूत सुविधा पुरवून त्यांचे नोकरी, व्यवसाय व विवाह याद्वारे पुनर्वसन करण्यात येते. गरजू महिलेला स्वेच्छेने वसतिगृहात प्रवेश घेऊन दोन तीन वर्ष राहू शकतात. महिलेला दरमहा हजार रुपये, तिच्यावर अवलंबून असलेल्या पहिल्या बालकास पाचशे व दुसऱ्या बालकास चारशे असे अनुदान देण्यात येते. राष्ट्रीय पाळणाघर योजना. या योजनेअंतर्गत पाळणाघरासाठी अनुदान आणि मुलांना खेळणी आणि शैक्षणिक साहित्य पुरवलं जातं. मनोधैर्य योजना. या योजनेअंतर्गत बलात्कार पीडित, लैंगिक शोषण पीडित आणि हल्ला झालेल्या पीडितांकरिता शासन आर्थिक आणि वैद्यकीय मदत करतं. या सर्व योजना महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही पाहू शकता. वेबसाईटचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शासनाने ज्या प्रकारे माझी लाडकी बहीण योजना महिलांपर्यंत पोहोचवली आणि प्रभावीपणे राबवली, तशाच या देखील योजनांची माहिती शासनाने महिलांपर्यंत पोहोचवून त्या प्रभावीपणे राबविल्या पाहिजेत. तसेच महिलांवरील अत्याचार वगैरे या गोष्टी शासनाने अत्यंत गांभीर्याने घेऊन त्यावर तात्काळ कार्यवाही केली पाहिजे. आपल्या नारी शक्तीची पावर काय आहे हे आपण सर्वांना दाखवून दिलंच आहे आणि शासनालाही कळलं आहे की आता महिला घरातील पुरुषांचं ऐकून मतदान करत नाहीत, तर त्या स्वतः ठरवतात कोणाला मतदान करायचं ते. त्यामुळे शासनाला आता महिलांना गांभीर्याने घ्यावंच लागेल. शासनाने आपल्याला तर लाडकी बहीण बनवलं, तसंच शासनाने देखील आमचे लाडके भाऊ बना म्हणजे झालं. महिलांसाठी अजून कोणकोणत्या प्रभावशाली योजना राबविल्या पाहिजेत हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.